अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगार वाढीच्या मुद्द्यासाठी विनोद भाऊ भोसले यांचं राज्यव्यापी आंदोलन. महाराष्ट्रातील तमाम अर्धवेळ महिलांच्या हक्कासाठी नाशिक जिल्हा परिषद ते मुंबई लाँग मार्च पायी मोर्चा निघणार असल्याची माहिती विनोदभाऊ भोसले देत आहेत. लवकरच विनोदभाऊ भोसले मोर्चाची रूपरेषा ठरवणार आहेत. नाशिक जिल्हा परिषद ते मुंबई मोर्चाचं नियोजन आहे. या मोर्चामध्ये बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंद पट्टेकर साहेब देखील सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर आई संघटना संपूर्ण सभांची होणार आहे. असंही इतर कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. तरी आपणही या मोर्चाचा एक हिस्सा होऊया आणि आपल्या बहिणींना न्याय देऊया. संघटना, पक्ष बाजूला ठेवून आपण एकदा या महिलांच्या न्याय हक्कासाठी भांडूया आणि आरोग्यमंत्री, ग्रामविकास मंत्री आणि मुख्यमंत्री यांचा थेट आपल्या मागणीची दखल घ्यायला भाग पाडूया. चला तर मग, आम्ही या मोर्चाचा हिस्सा होत आहोत, तुम्ही या, कारण की हा मोर्चा आपल्या स्वतःच्या भविष्यासाठी आहे आणि या मोर्चाला जास्तीत जास्त संख्येने गर्दी केली तर आपल्या मागण्या आपल्या हातात असतील. आपल्या स्वतःसाठी नाही तर आपल्या परिवारासाठी आपण या मोर्चाचा हिस्सा होऊया आणि विनोदभाऊ भोसले यांना साथ देऊया.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी. बंधू आणि भगिनींनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीचा मुद्दा हा महाराष्ट्रभर घेतलेला आहे आणि बरेचसे जिल्ह्यांमध्ये आपण व्हिजिट देखील केलेले आहेत. बरेचसे सीओंना आपण पत्रव्यवहारही केलेला आहे. या सगळ्या अनुषंगाने आता आपण एक ठोस भूमिका या पावसाळी अधिवेशनापर्यंत घेत आहोत. आई संघटना, त्याचबरोबर बहुजन क्रांती सेना राष्ट्रीय अध्यक्ष आनंदजी पटेकर साहेब, तसेच आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष संगीताताई कडाळे, आई संघटना पदाधिकारी, त्यामध्ये कविताताई पवार असेल, सुनीताताई पवार असेल, अनिताताई पवार असेल, विनोदजी घुसळे असेल, असे अनेक असंख्य कार्यकर्ते, असंख्य कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही एक महाराष्ट्रामध्ये एक नवीन प्रकारचं धोरण या ठिकाणी राबवत आहोत. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी थेट मुख्यमंत्र्यांनाच आमच्या मागणीची दखल या ठिकाणी घ्यावा लागणार आहे, कारण की आम्ही लवकरच अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या न्याय हक्कासाठी नाशिक ते मुंबई लॉंग मार्च काढत आहोत आणि ह्या लॉंग मार्चसाठी सगळ्यांनी एका ताकदीनं रस्त्यावर उतरायचं आहे, कारण की अभी नहीं तो कभी नहीं. मित्रांनो, आपल्याला जर आपले हक्क जर हिसकावून घ्यायचे असेल तर या सरकारचं डोकं ठिकाणावर आणावं लागेल. आपण कितीही आंदोलनं केले, कितीही मोर्चे काढले, कितीही निवेदनं दिले, तर हे सरकार जे आहेत हे गेंड्याचं कातड्याचं सरकार आहे. यांना आपल्या भावनेशी काहीही मिळतं जुळतं राहिलेलं नाही, कारण की आपण समान वेतन समान कायद्यानुसार आपण जो पगार आज अर्धा वेळ स्त्री परिचारिका महिलांना पगार किती आहे? 3000 रुपये. जर या मोर्चामध्ये आपण 21,000ची मागणी त्यांच्या समोर केलेली आहे आणि हा मोर्चा नाशिक जिल्हा परिषद ते आझाद मैदानापर्यंत हा मोर्चा काढण्यात येणार आहे. पुढच्या महिन्याची तारीख आम्ही डिक्लेअर करणार आहोत. तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राच्या तमाम अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना माझं आव्हान आहे, आपण सगळ्यांनी गट, तट, पक्ष, संघटना सगळे सोडून आपण ह्या आंदोलनाचा एक हिस्सा होऊया आणि अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना न्याय देऊया, अशा प्रकारची मी या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि आई संघटना महाराष्ट्र राज्य सचिव विनोद भोसले या नात्याने मी सगळ्यांना, सगळ्या संघटनांना, सगळ्या पक्षांना हात जोडून विनंती करतो की आई संघटनेने जी मागणी हाती घेतलेली आहे, या संघटनेच्या मागणीला आपण सगळ्यांनी हातभार लावूया आणि अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना न्याय देऊया. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी, जय संविधान.